जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय सोलापूर आयोजित ग्रंथोत्सव 2024च्या दुसऱ्या दिवसातील पहिल्या सत्रामध्ये संपन्न होणाऱ्या संविधान नागरिकांचा स्वाभिमान या परिसंवादामध्ये तुम्हा सर्वांचं मी नितीन बनसोडे सहर्ष स्वागत करतोय. आम्ही भारताचे लोक या शब्दांनी भारतीय संविधानाची सुरुवात होते. सर्व भारतीयांचा गौरव आणि सन्मान ग्रंथ म्हणजे भारतीय संविधान. न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता या आधुनिक वैश्विक मूल्यांच्या पायावर आपलं संविधान उभं आहे. सामान्य भारतीयांवरती हजारो वर्ष लादण्यात आलेली राजेशाही, हुकुमशाही, गुलामी, वेठबिगारी संपवणारा आणि सामान्य लोकांमध्ये लोकशाही, मूलभूत मानवी अधिकार देणारा मौलिक दस्तावेज म्हणजे आपलं संविधान. आपला राष्ट्रध्वज, आपलं राष्ट्रगीत आणि आपलं संविधान हे तीन मानबिंदू आहेत. 26 फेब्रुवारी 1948ला एक राजपत्र प्रकाशित झालं होतं, गॅझेट ऑफ इंडिया. आपला देश स्वातंत्र्य झाला 15 ऑगस्ट 1947ला आणि 47 नंतर लगेचच 3-4 महिन्यामध्ये 26 फेब्रुवारीला एक राजपत्र प्रसिद्ध झालं आणि त्यामध्ये असं सांगण्यात आलं होतं की संविधान निर्मितीची प्रक्रिया ही सुरू झालेली आहे आणि नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी संविधानाप्रती आपल्या सूचना ह्या आमच्याकडे पाठवून द्याव्यात. आणि अक्षरशः लाखो सूचना या संविधान सभेला प्राप्त झाल्या आणि त्या संविधान सभेमधल्या घटनाकारांनी, त्या सदस्यांनी त्या स्वीकारल्या सुद्धा. याचा अर्थ काय, तर भारतीय संविधान सभेमध्ये असलेले 300 सदस्य त्यांनी या संविधानासाठी केलेलं अमूल्य कार्य हे आहेच, परंतु त्यासोबतच तुमच्या माझ्या पूर्वजांनी की ज्यांनी त्यांना या लाखो सूचना पाठवल्या त्यांचा देखील भारतीय संविधानामध्ये अप्रत्यक्षरित्या का होईना सहभाग आहे. भारतीय संविधान लिहित असताना 5 प्रमुख आधार होते. त्यामध्ये स्वातंत्र्य चळवळीसाठी आपल्याला माहितच आहे की
1857ची जी ठिणगी पडली आणि त्यापासून छोट्या मोठ्या चळवळी होत गेल्या आणि त्याचं रूपांतर मग 42च्या लढ्यामध्ये झालं आणि त्याचा परिपाक म्हणून 47ला स्वातंत्र्य मिळालं. परंतु ह्या कालावधीमध्ये अनेक जण फासावर गेले, अनेक जणांना शिक्षा भोगाव्या लागला, काही जण काळ्या पाण्यावरती गेले, काही जणांना यामध्ये कायमचं अपंगत्व देखील आलं.
आणि हे सगळं होत असताना देश नावाची संकल्पना ही इथल्या माणसांमध्ये रुजत गेली. देशाप्रती त्यांच्या संकल्पना आकार घेऊ लागल्या. त्यांच्या ज्या संपूर्ण भावना होत्या त्या संपूर्ण भावनांना आकार देणारा एक मोठा दस्तऐवज म्हणजेच आपलं संविधान. आपलं संविधान ज्यावेळेस तयार होत होतं तर या संविधान सभेमध्ये जवळपास 300 मान्यवर होते आणि या 300 मान्यवरांपैकी जवळपास 100 मान्यवर हे बॅरिस्टर होते. आता त्यामध्ये महात्मा गांधीजी असतील, पंडित नेहरू असतील, सरदार वल्लभभाई पटेल असतील, राजेंद्र प्रसाद असतील, मौलाना अब्दुल कलाम आझाद असतील, हे देखील बॅरिस्टर होते. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, हे देखील बॅरिस्टर होते. आणि आपल्या महाराष्ट्रातून पुणे या जागेवरून निवडून गेलेले जयकर देखील बॅरिस्टरच होते. आणि त्याचबरोबर काकासाहेब गाडगीळ, केशवराव जेधे ही देखील माणसं संविधान सभेमध्ये होती. आणि यांनी शेकडो चर्चेमधून या देशाला, विविधतेने नटलेल्या या देशाला कसं
एकसंध बांधून ठेवता येईल त्यासाठी जे जे आवश्यक आहे त्या त्या चर्चेअंती त्यांनी हे सर्व स्वीकारलं. घटना समितीच्या जवळपास काही उपसमित्या देखील होत्या. मग त्यामध्ये मूलभूत अधिकार उपसमिती असेल, राष्ट्रध्वज उपसमिती असेल, त्याचबरोबर राष्ट्रभाषा समिती देखील यामध्ये होती. आणि अर्थातच हे संविधान तयार होत असताना आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की 1935चा कायदा की ज्यामध्ये साऊथ बोरो कमिशन असेल, मोर्लो मिंटो सुधारणा असतील, या सर्वांचा अंतर्भाव त्या 1935च्या कायद्यामध्ये होता आणि त्याचा देखील संदर्भ भारतीय संविधानाच्या निर्मितीमध्ये होता. आणि मी हे का सांगतोय, कारण देश ज्यावेळेस निर्माण झाला,
47ला देश स्वतंत्र झाला आणि या देशाला विविध संस्थानांना एकत्रितरित्या बांधून ठेवण्यासाठी जो दस्त आवश्यक होता तो दस्त अर्थातच भारतीय संविधान होता. आणि तुम्हाला आम्हाला सर्वांना माहितच आहे की अगदी आपल्या देशामध्ये सुरुवातीला आपण सुईचं देखील, शिवणकाम करणाऱ्या सुईचं देखील आपण निर्माण करू शकत नव्हतो. आज 7.5 दशकांची यशस्वीरित्या वाटचाल आपण केलेली आहे आणि आज आपण चंद्राकडे पाऊल टाकतोय आणि तिथं संशोधन करतोय. प्रगत देशांमध्ये आपलं नाव आता सध्याला येत आहे. याचं खूप मोठं कारण म्हणजे आपला भारतीय संविधान आहे आणि नक्कीच याचा तुम्हा आम्हा सर्वांना नक्कीच स्वाभिमान असणार आहे. भारतीय नागरिकाला केंद्रबिंदू म्हणून तयार करण्यात आलेलं भारतीय संविधान खऱ्या अर्थाने भारतीय नागरिकांचा स्वाभिमान आहे. आणि भारतीय नागरिकांचा स्वाभिमान कसा आहे हेच आज आपण या उपस्थित मान्यवरांकडून ऐकणार आहोत. त्यामुळं मी फार जास्त बोलत नाही, खरं तर आधीच मी माझ्या मर्यादा ओलांडून गेलोय.